तो मालक वरनं खाली आला. बघा काय धडपड. त्यांचे कुटुंबीय वर असल्यामुळं गुंडाला ते वर. साडेपाच वाजेपर्यंत मोबाईल वरनं, अरे हमें बचाओ, हमें बचाओ, खुदा के वास्ते हमको बचाओ. त्या वेळेला जर सलीम लोखंडवाला जर मला फोन केले असते, मी आलो असतो. त्या माणसाला मरू दिलं नसतं. त्या क्षणाला सगळ्याला या ठिकाणी बोलवलं. बघा, आई दीड वर्षाच्या मुलाला घेऊन बाथरूम मध्ये तीन तास त्या दीड वर्षाच्या मुलाला घेऊन तीन तास. महापालिकेची रेस्क्यू टीम नाही, आपत्कालीन व्यवस्था नाही. अरे महानगरपालिका आहे का कत्तलखाना आहे? आगीमध्ये माणसं मरू लागलेले आहेत, मालक मरू लागला, कामगार मरू लागला. आणि दर वर्षाला दीड दोन हजार कोटी रुपये तुम्ही खर्च करता. साधे पाणी देता येते पाच दिवसाला, सहा दिवसाला एकदा पाणी. जवाहर नगरमध्ये चोवीस तास पाणी दिलेलं आहे, चोवीस तास.
सरकारने तुम्हाला दोन हजार कोटी दिले, लोकांना पाणी नाही, ड्रेनेजची व्यवस्था नाही. मी आता त्या कारखान्यापासून चालत आलो, कारण मी म्हातारा झालो ना. पण लक्षात ठेवा, यांना सरळ केल्याशिवाय आडम मास्तर वर जाणार नाही, लक्षात ठेवा. लोकांना वाटू लागला आडम मास्तर म्हातारा झाला. अरे आडम मास्तर नाही, हे टायगर अभी भी जिंदा है, याद में रखो. भयानक घटना घडली. इतका दयाळू माणूस, कोरोनामध्ये मदत केला, संकटाच्या वेळेला मदत केलं. मी म्हणलं दिवाळीच्या वेळेला उस्मान भाई थोडा बोनस बडा कर दो, ते देईल. अरे माणुसकी जाणणारा मालक होता, म्हणून त्या दिवशी तीनशे कामगार घरामध्ये माणूस मेल्यावर जसं उसका बोचकी रडतो तसे कामगार रडत होते. भयानक घटना घडली. मुख्यमंत्र्याला आम्ही सांगितलं, उपमुख्यमंत्र्याला सांगितलं, पालकमंत्र्याला सांगितलं, कामगार मंत्र्याला सांगितलं, पोलीस, डीआयजी, आयजी जे असतील. आता आम्ही पोलीस अधिकाऱ्यांना शिष्टमंडळ दिलं, ते सगळे लोक बेशुद्ध. आम्ही सांगितलं महापालिका आणि वीज मंडळाचे जे अधिकारी आहेत, विशेष करून मी जेलमध्ये गेलो तरी परवा नाही, या महानगरपालिकेचे प्रशासक डॉक्टर ओंबासे यांच्यावर तीनशे दोन खाली गुन्हा नोंदवून त्यांना अटक करा. ही सीटूची आणि कामगाराची मालकाची मागणी आहे. अरे किती दिवस कागद नाचवता? एमआयडीसी वाल्यांना विचारतो मी. चाळीस कोटीचा प्रस्ताव.